पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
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 पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
खूप खूप धन्यवाद पालक हो. यानंतर वत्सला मातेचे आशीर्वाद साकारतील. पालक हो, तुम्हाला काय सांगायचं, सगळा आमचा हा स्त्री प्रधान कार्यक्रम होता. दहावीच्या मुली अभ्यास आहे अभ्यास आहे येणार नाही म्हणत होत्या. शेवटी येणार सरांनी समजून सांगितल्यावर सगळ्या मुली आल्या. त्याच्या पुढे किरणजी एक एक मुलगीला चार चार पाच पाच साड्या दाखवल्यावर एक पसंत पडायची. नाटकातली साडीला एवढा वेळ, लग्नातल्या साडीला महिनाभर लावतात वाटतं मोठ्या झाल्यावर. यानंतर पाहूया, एक मिनिट हा डॉक्युमेंटरीच्या अगोदर सांगतो. यानंतर वत्सला मातेना एक पुरस्कार मिळाला होता कैलासवासी स्मिताताई तळवळकर यांच्या हस्ते पेठ वडगावला. तो एक मिनिटाचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. आणि 2024 साली संजीवन पब्लिक स्कूल आणि संजीवन विद्यालय या CBSE आणि स्टेट बोर्डच्या इंग्रजी माध्यमाच्या ज्ञानशाखाने अतिशय सुंदर मातृदेवो भव गॅदरिंग घेतलं होतं. त्यामध्ये NR Bhosale sir, PR Bhosale sir आणि RR Bhosale sir या तिन्ही सुपुत्रांनी याच ठिकाणी मातेचं पाद्यपूजन केलं होतं. आरंभीला आपण तो व्हिडिओ पाहणार आहे. पालक हो, तुम्हाला सांगायला अत्यंत वाईट वाटतं की मागच्या वर्षी आई जास्त आजारी होत्या म्हणून मागच्या वर्षी फक्त येऊ शकल्या नाहीत. सर रोज उठून जायचे तिथं आईची सेवा करायला, पण त्याच्या मागच्या वर्षीपर्यंत यायच्या, व्हीलचेअरवरून यायच्या. आई वडिलांची सेवा हाच जीवनाचा संजीवन ठेवा. पाहूया आईंचे दोन व्हिडिओ आणि त्यानंतर आईंचे आशीर्वाद, वात्सल्य. कार्यक्रम आहे अजून, प्लीज.
सर अगदी योग्य वेळी आलात. पहा जुने क्षण सर.
यानंतर आपण वळतोय आजच्या पुरस्कार वितरण सोहळ्याकडे. आपलं राष्ट्र निर्माण करण्यात ज्यांचा फार मोलाचा वाटा आहे, मनावरील संस्कार, त्याग, चातुर्य, बुद्धिमत्ता, वीरता, सामाजिक बांधिलकी या सर्व गुणांची देण ज्यांनी शिवरायांना केली म्हणूनच स्वराज्य निर्माण होऊ शकले, अशी दख्खनची सौदामिनी म्हणजेच मासाहेब जिजाऊ. याच थोराईचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण जिजामाता समाजभूषण पुरस्काराचं वितरण आज इथे करीत आहोत. आणि आजच्या या जिजामाता समाजभूषण पुरस्काराच्या मानकरी आहेत आदरणीय माननीय श्रीमती वत्सला रामराव भोसले. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय सौ स्मिताताई तळवलकर यांना मी विनंती करते की त्यांनी श्रीमती वत्सला रामराव भोसले या आईंचा पुरस्कार देऊन गौरव करावा.
सगळं ऑडियन्स त्यावेळेला उभं राहिलं होतं, आपणही उभं राहून आईना मानवंदना देऊया का? नभांगणातून या क्षणी आशीर्वाद देत असतील आपल्याला. राजमाता जिजामाता पुरस्कार स्मिताताई तळवलकरजींच्या हस्ते.
जिजामाता समाजभूषण पुरस्कार स्वीकारत आहेत
म्हणून तर या सोहळ्याची सूत्रधार जिजामाता
रामराव भोसले.
जरा जोरदार टाळ्या देऊया ना. आईना नभांगणापर्यंत पोहोचते ही कल्पना PR Bhosale सरांची होती की हा व्हिडिओ सर्वांना दाखवा सर आणि इथल्या सगळ्या माता जिजामाता व्हाव्यात ही चारही लेकरांची इच्छा आहे. PR sir, NR sir, RR sir आणि मंगलताई. आज आज भोसले परिवाराच्या डोळ्यात पाणी आहे, कारण आई कायेनं नाही पण मायेनं या ठिकाणी आहे. हे सगळे व्हिडिओ भोसले फॅमिलीनं आम्हाला या ठिकाणी पुरवलेले आहेत. सार्थक सरांनी सुद्धा, ST Suryavanshi madam, Shelke sir, SN Jadhav sir, Hirve sir, आपलं फार मोठं योगदान आहे यामध्ये. आज स्मिताताई सुद्धा नाही, सर्वांनी स्थानापन्न होऊया. धन्यवाद.
आमच्या लाडक्या लेकरांनो, मातृत्वाची ही वत्सल गाथा आपणास सांगते समयी या जिजाऊच्या अंतःकरणातील मातृत्व धन्य झालं. आमच्याप्रमाणे तुमच्या ओटीस जन्माला आलेली मुलं मुली देखील आमच्या शिवबांप्रमाणे आणि ताराराणींप्रमाणे कर्तबगार व्हावेत, हाच जिजाऊंचा तुमच्या लेकरांना आशीर्वाद आहे. मंडळी, वत्सला मातेच्या पुण्यात्म्याला श्रद्धांजली वाहणारा हा सोहळा तुम्हा सर्व मातांना समर्पित करताना आम्हास खूप अभिमान वाटतोय. ज्या वत्सल मातेच्या कणखर पाठिंब्यामुळे आणि आशीर्वादामुळे ही संजीवन गाथा साकारली, त्या पुण्यवान मातेस आपण साथ घालूया. वत्सला मातेनं इथं यावं आणि तिच्या वात्सल्याच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांच्या जीवनाचं संजीवन साकारावं, हीच या जिजाऊची इच्छा आहे. यावं वत्सला माते, यावं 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 आणि तुमच्या लेकरांशी हितगुज करावं. जगदंब जगदंब जगदंब.
कृष्णाने मारलाय खडा ग अन फुटलाय माझा घडा ग. मंडळी, हे गाणं तुमची वत्सला मावशी नेहमी गायची. मागल्या साली हे गाणं खरं झालं. काय नावाच्या किसनानं खडा मारला आणि वत्सला नावाचा ह्यो घडा फुटला बघा. पर जो आला तो एक दिवस जाणारच, हे जन्माचं सत्य आहे. परम्या कायेनं गेले असले तरी मनाच्या मायेनं हितच आहे, हे जाणून घ्या. माझ्या तब्येतीमुळं मागलं वरीस तेवढं चुकलंच बघा, नाहीतर म्या दर वर्षाला आपल्या पोराबाळांचं कोड कौतिक बघायला इथं यायचे. समद्या पोरांचं मला लय कौतिक वाटायचं. तुम्ही तुमच्या लेकरांची अजिबात काळजी करू नका बघा. त्यासनी घडवायला वाघा शिंवावानी माझी लेक हाय ती, मयाळू शिक्षक हाय ती, पोरांच्या चोचीला घास द्यायला काका मावशी बी हायत. ही समधी जण तुमच्या पोरासनी चांगलं वळण लावत्याल. तुम्ही बिनघोर असा. मला फक्त एवढंच वाटतं की समध्या पोरांनी आपल्या आईवडिलांची सेवा करावी, त्यांच्याशी बोलावं, त्यांच्याजवळ घटका भरका होईना पण बसावं, त्यांचा सुरकुतला हात आपल्या हातात घ्यावा. म्हाताऱ्या जीवाची एवढीच भूक असती, एवढंच जाणा. आवाज जलम दिलेल्या आईबाला वृद्धाश्रमात ठेवणं ही आपली रीत आहे का सांगा बघू.
अव भक्त पुंडलिकाचं आणि श्रावण बाळाचा पण वारसदार आहे हे ध्यानात ठेवून चला. जन्म दिलेल्या आईबाला तुम्ही अंतर देऊ नकासा. आपल्या आईबाची सेवा ह्योच पुण्याईचा खरा ठेवा असतो या. तुम्हा समद्यासनी सक्रातीच्या तिळगुळवाणी गोड शुभेच्छा. आता सक्रातीच्या सुट्टीला तुमची लेकूरवाळी घरी घेऊन जावा. बाजरीच्या भाकरीवर लोण्याचा गोळा ठेवा आणि पोटच्या गोळ्याला घास भरून आई मायेचं सुख द्या. आणि पोरांनो तुम्ही बी सुट्टीस ना आल्यावर समजून घेऊन अभ्यास करा बर का. तुमच्यामध्येच दडल्या ती ज्ञानेश्वर माऊली, आणि म्हणून तुम्ही मिळवा चांगलं ज्ञान आणि जगाला ऐकवा तुमच्या यशाचं पसायदान. समद्यांनी काळजी घ्या बरं का. माझा आशीर्वाद काय पाठीशीच हाय हो. येते मी आता. आम्ही जातो आमच्या गावा वत्सला आईचा निरोप घ्यावा. आम्ही जातो आमच्या गावा वत्सला आईचा निरोप घ्यावा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये होआवे जी. येथ म्हणे श्री विश्वेशराव, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
खूप खूप धन्यवाद पालक हो. हा सोहळा संपला असं न मानता जीवनाचा संजीवन प्रवास सुरू झाला अशा अभिष्ट पालकांना विनंती करतो, एक 5च मिनिटं कोरिओग्राफरचा आपण सत्कार करूया. मी chairman sir, joint secretary sir, सचिव सर, सर्व मॅनेजमेंटना विनंती करतो, या बालकांसाठी एकदा उभं राहून टाळ्या वाजवूया ना. हेच आहेत उद्याचे ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरी. हा योग आहे ईश्वरी. खूप खूप सुंदर बाळांनो, जरा जोरदार टाळ्या होऊ देत ना पालक हो. पाठीमागून बघा, ती मुलं अभिवादन करतायत. यांच्यातच दडले उद्याचे ज्ञानोबा, तुकोबा, संत जनाई, विठलाई, वत्सलाई. मी मॅनेजमेंटला विनंती करतो की सर, कोरिओग्राफरचे सत्कार करण्यासाठी आपण कृपया वर यावे. कोरिओग्राफर्स विद्यार्थ्यांनी एक्झिट घेतलं तर चालेल का?
सर्व पालकांना विनंती आहे की ज्या दिशेने आपण गाडी घेऊन आला त्या दिशेने आपल्याला जाता येणार नाही. आता तो रोड बंद केलेला आहे, तर पश्चिमेकडून आपल्याला बाहेर जाण्यासाठी रोड तयार केलेला आहे. आमची सुरक्षा व्यवस्था आपल्याला रोड दाखवायला रोडवरती उभी आहे, तरी सर्व पालकांनी पश्चिमेच्या दिशेने आपल्या गाड्या बाहेर काढाव्या.